मनीषा सोहन पवार.
हा, आणि उखाणा?
अं, शंकराच्या पिंडेला नागाचा
झालं की बाया शंकराची पिंड आता किती वेळा या इकडं.
शंकराच्या पिंडेला नागाचा.
अहो झालं बाया शंकराची पिंड, शंकराची पिंड सोडून दुसरं.
तुम्ही सांगा.
हा, तुम ह्यांना आहे ना चांगला उखाणा शिकवतो. साजूक करते पोहे,
साजूक करते पोहे,
त्यात टाकते हिरवी मिरची,
त्यात टाकते हिरवी मिरची.
हे हे आहेत माझे परशा,
हे आमचे सोहनराव आहे.
हे हे आहेत माझे परशा. हा, कळालं ना तुम्हाला? भया तुम्ही एवढी प्रॅक्टिस घेतली तर शेजारी थांबून तुमच्या थोडा तरी असर येणार ना. ती म्हण आहे ना, डावल्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला. त्याच्यामुळे ह्यांच्या शेजारी उभं राहून थोडा फरक पडला यांच्यावर. हा, साजूक करते पोहे,
साजूक करते पोहे,
त्यात टाकते हिरवी मिरची,
त्यात टाकते हिरवी मिरची.
आमचे हे हे आहेत परशा.
आमचे हे हे आहेत परशा.